Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मी अभिजित करंडे. मुंबई तकच्या सेंटर पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज वरळी डोममध्ये शिवसेनेचा निर्धार मेळावा होता. या निर्धार मेळाव्याचं वैशिष्ट्य होतं ती नेहमीप्रमाणेची भाषणं नव्हती, तर आदित्य ठाकरे यांचं प्रेझेंटेशन होतं आणि ते प्रेझेंटेशन होतं राहुल गांधींच्या स्टाईलमध्ये, म्हणजे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन, स्लाइड्स आणि या सगळ्या गोष्टी दाखवून त्यांनी मतचोरी कशी होते हे एका प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तो का केलेला आहे, तर महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत त्या डोळ्यासमोर आहेत आणि त्याआधी मतदार याद्या ज्या आहेत त्या निर्दोष करणं किंवा त्या सॅनिटाईज करणं फार महत्त्वाचं आहे. आता इलेक्शन कमिशन तर ते काम जे आहे ते इतक्या शॉर्ट नोटीसवरती करणं त्यांना शक्य नाही आहे. त्यांनी इलेक्शन कमिशनरची भेट घेतली तर त्याबद्दल नावं डिलीट करण्याचा अधिकार त्यांना नाही आहे असं सांगितलं स्टेट इलेक्शन कमिशनने. आणि एखादं नाव जर डिलीट करायचं असेल तर त्याची प्रोसेस खूप मोठी आहे, म्हणजे तुम्हाला त्याला त्या व्यक्तीला नोटीस द्यावी लागते, त्याची हिअरिंग घ्यावी लागते आणि मग त्याचं नाव डिलीट करावं लागतं. आणि इतक्या शॉर्ट नोटीसमध्ये ही सगळी प्रोसेस होणार का याबद्दल साशंकता आहे. आणि इलेक्शन कमिशनची एकूण जी विश्वासार्हता आहे त्याबद्दलच शिवसेना आणि इतर पक्षांना जो आहे तो संशय आहे. आणि म्हणून निर्धार मेळावा घेऊन आत्ताच्या घडीला जी परिस्थिती आहे किंवा कशा पद्धतीनं मतचोरी होते असं जर विचारलं तर मतचोरी होते का, तर शिवसैनिक म्हणतील हो होते, पण कशी होते असं विचारलं तर त्यांना सांगता नाही येणार. तर मग हे जे त्याचं आपण ज्याला म्हणूयात की ग्राउंड लेवलपर्यंत जर परसेप्शन, नॅरेटिव्ह घेऊन जाणारे लोक कोण आहेत तर ते शाखा लेवलवरचे लोक आहेत. मग ते शाखा लेवलवरचे लोक म्हणजे कोण, तर मुख्यतः उपशाखा प्रमुख, कारण ते थेटपणे मतदारांच्या संपर्कात असतात. आणि म्हणून आज उपशाखा प्रमुखांचा मेळावा बोलावण्यात आलेला होता. आज या वरळी डोममध्ये जवळपास सहा सात हजार पेक्षा जास्त लोक जे आहेत ते जमलेले होते. त्याच्यामध्ये उपशाखा प्रमुख होते, शाखा प्रमुख होते, नेते होते, उपनेते होते आणि ऑफिस बेरर्स होते, सगळीच लोकं होती आणि त्यांच्यासमोर हे प्रेझेंटेशन करण्यात आलेलं आहे. उद्देश काय आहे, तर उद्देश स्पष्ट आहे की उपशाखा प्रमुखांनी हे नॅरेटिव्ह असेल किंवा हे परसेप्शन असेल हे तळागाळापर्यंत न्यावं की बघा वोट चोरी कशी होते. आणि दुसरा महत्त्वाचं काय आहे की वोट चोरी पकडली जावी. त्याचं कारण काय आहे की वोट चोरी पकडणार कोण? शेवटी असं आहे की उपशाखा प्रमुखांनी जर यादीवरती निवड मतदार यादीवरती कष्ट घेतले तरच ती मतचोरी पकडणं सुद्धा शक्य आहे. आता मतचोरी पकडण्यासाठी मतदार यादीवरती कशा पद्धतीने कष्ट घ्यायचे आहेत, तर बाराशे मतदारांची एक यादी आहे. उपशाखा प्रमुखांनी आपल्या सहकाऱ्यांसह बाराशे मतदार ज्या ज्या घरामध्ये राहतात त्याचं फिजिकल व्हेरिफिकेशन करायचं आहे. आधी तर मतदार यादीचं वाचन करायचं आहे, त्याच्यामध्ये दुबार आलेले लोक, फोटो मिसमॅच होत असलेले लोक, मृत लोक ज्यांची नावं मतदार यादीमध्ये आहेत, किंवा अशी लोकं जी ज्यांची नावं म्हणजे मराठी किंवा हिंदीमध्ये नाही आहेत आणि इंग्लिशमध्ये पण नाही आहेत, कुठल्या तरी तेलुगू तमिळ भाषेत आहेत, अशी लोक असे शोधून काढायचे आहेत आणि त्या लोकांवरती टिक करायचे. किंवा एखाद्याच घरामध्ये अडतीस चाळीस लोक सापडत आहेत किंवा अनेक एपिक नंबरवरती एकच मतदार नोंदवला आहे किंवा अनेक वेगवेगळ्या एपिक नंबरवरती एकच मतदाराची नोंद आहे, असे सगळे मतदार शोधायचे आहेत. आणि म्हणून मग त्यांनी उपशाखा प्रमुखांना आता हे काम दिलेलं आहे. आता हे सोपं काम झालेलं आहे, कारण की उपशाखा प्रमुख बाराशे मतदार म्हणजे एका घरामध्ये चार जर लोक पकडले तर त्याला दोन तीनशे घरांमध्ये जाऊन ते सगळं चेक करायचं आहे त्याच्या भागातल्या, आणि ते काम अधिक सोपं होतं. आता शिवसेनेची रचना लक्षात घ्या. शिवसेनेची रचना कशी आहे? इमारत प्रमुख, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख, मग संघटक, मग वरती वरती वरती, मग अशा पद्धतीनं ती सगळी चेन आपल्याला बघायला मिळते. तर इतकी रोबस्ट रचना असलेला महाराष्ट्रातला मुंबईतला दुसरा पक्ष नाही आहे. भाजपची सुद्धा रचना इतकी मायन्यूट अलीकडच्या काळामध्ये आहे का हा प्रश्न पडू शकतो. अर्थात त्यांच्याकडे पन्ना प्रमुख वगैरे आहेत, पण त्यां शिवसेनेची जी रचना आहे ती फार रोबस्ट आहे आणि ती एकन एक व्यक्तीला ओळखणारी रचना आहे. आणि म्हणून आज हे प्रेझेंटेशन आदित्य ठाकरेंनी दिलं. मग आता लोकांना केवळ सांगायचं नाहीये ना, लोकांना केवळ दाखवून द्यायला पाहिजे की बाबा मतचोरी होतीये. मग उदाहरण कुठलं द्यायचं, तर मग आदित्य ठाकरेंनी स्वतःच्याच मतदारसंघाचं उदाहरण घेतलं. त्यांनी उदाहरण घेताना काय सांगितलं की लोकसभा निवडणूक झाली त्याला वरळीमध्ये मतदार होते दोन लाख बावन्न हजार नऊशे सत्तर, मात्र ते मतदार वाढले. ते मतदार वाढले कधी? विधानसभेला, आणि ते झाले दोन लाख त्रेसष्ट हजार तीनशे बावन्न. आता ही एकमेव गोष्ट नाहीये. आता त्याच्या पुढे जाऊन ते काय म्हणतायत की व्ही एस म्हणजे विधानसभेच्या लिस्टमध्ये सोळा हजार त्रेचाळीस मतदार वाढले आणि जवळपास पाच हजार सहाशे एकसष्ट मतदार जे आहेत ते डिलीट झाले. म्हणजे तो सुद्धा मुद्दा त्यांनी दिलेला आहे. आणि असा एकूण जो मतदारांचा आकडा आहे जवळपास एकोणीस हजार तीनशे तेहतीस मतदार असे आहेत की ज्यांच्याबद्दल गडबड, गोंधळ किंवा संशय जो आहे तो लोकांना वाटतो आहे. आता त्याचं उदाहरण देताना त्यांनी काय दिलंय, तर त्यांनी एक उदाहरण दिलं, म्हणजे जो मतदार जो होता लोकसभेच्या लिस्टमध्ये त्याचं नाव डिलीट करण्यात आलेलं होतं कारण तो डेड होता किंवा मृत होता. त्याचं नाव होतं नरहरी भीमराव हंदूर कुलकर्णी, वडिलांचं नाव भीमराव हंदूर कुलकर्णी, घर क्रमांक चार, वय पंच्याण्णव. पण तोच मतदार विधानसभेला त्याने मत, नव्या एपिक नंबरसह तो मतदार यादीमध्ये विधानसभेला ऍड झालेला आपल्याला बघायला मिळालेला आहे. नरहरी भीमराव कुल हंदूर कुलकर्णी एकशे अठरा, आता पाचशे दोन शीलमेरी. तर अशी उदाहरणं जी आहेत ती त्यांनी दिलेली आहेत. आता दुसरं एक उदाहरण त्यांनी दिलेलं आहे, पाचशे वीस वोटर असे आहेत की वोटर वोटरचं नाव आणि रिलेटिव्हचं नाव जे आहे ते सेम टू सेम आहे. म्हणजे उदाहरणार्थ वोटर लिस्ट नंबर एकशे आठ, विठ्ठल रामचंद्र झाड, वडिलांचं नाव विठ्ठल रामचंद्र झाड, म्हणजे मतदाराचं नाव आणि वडिलांचं नाव सेम कसं असेल हा प्रश्न आहेच ना. किंवा दोनशे सत्याऐंशी वोटर लिस्ट क्रमांक एकशे एकोणीस, नाव कृष्णा कृष्णमूर्ती आणि वडिलांचं नाव पण कृष्णा कृष्णमूर्तीच. तर अशी जी यादी आहे ती यादी मला असं वाटतं की एका प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये मतदाराला दिलेली आढळून आलेली आहे. आणि मग ही सगळी उदाहरणं जी आहेत ती आदित्य ठाकरेंनी लोकांसमोर ठेवली. आता अजून एक आहे, voters name and relatives name are different, म्हणजे वोटरचं नेम आणि रिलेटिव्हचं नेम डिफरंट. हे फार इंटरेस्टिंग आहे. गिरीश गजानन म्हात्रे यांच्या हा वोटर आहे वोटर लिस्ट क्रमांक एकशे पन्नास मधला, आणि त्याच्या वडिलांचं नाव काय माहिती आहे? भानजी पटेल. म्हणजे गुजराती <laughs> गुजराती वडील आणि मतदार आहे तो मराठी. किंवा सुभद्रा देवी बुप्पेमार, त्यांच्या वडिलांचं नाव आहे एकनाथ वाघमारे. म्हणजे हे कसं काय असू शकतं? तर अशी सगळी उदाहरणं जी आहेत. संतोष कुमार खरोज, त्यांच्या वडिलांचं नाव काय? राधेश्याम राधेश्याम. तर असा असा सगळा घोळ जो आहे तो त्यांनी तिथे घेतलेला आहे. आता जेंडर मिसमॅच, त्याचं सुद्धा उदाहरण दिलंय. गौरी गुप्ता यांना पुरुष दाखवण्यात आलेला आहे वोटर लिस्ट क्रमांक एकशे वीस, आणि तेजश्री हडकर यांना सुद्धा पुरुष दाखवण्यात आलेला आहे. मी आणि माझा एक सहकारी बीबीसीचा, तो आम्ही ज्यावेळेला विधानसभा इलेक्शनच्या वेळेला फिरत होतो त्याला वरळीमध्येच प्रभादेवीच्या सगळ्या भागामध्ये एका मतदाराला केवळ मतदार वोटर I D जे आहे त्याच्यावरचं लिंग जे आहे ते मिसमॅच होत असल्यामुळे मतदान करू दिलं नव्हतं. हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. नो एपिक नंबर अशी सुद्धा उदाहरण आहे. म्हणजे वोटर लिस्ट क्रमांक एकशे अकरा, एकशे अकरा, पंचावन्न याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं एपिक नंबरच नाहीये. म्हणजे इतके मतदार आहेत त्यांचा एपिक नंबर नाही, आणि असे बरेचसे मतदार आहेत. म्हणजे डुप्लिकेट नेम्स, म्हणजे voter list same EPIC number आणि डुप्लिकेट नेम, म्हणजे एकच एपिक नंबर आहे पण त्यांची नावं दोन दोनदा आहेत. असे एकशे तेहतीस मतदार जे आहेत ते वरळीमध्ये आढळून आलेले आहेत. किंवा सेम व्यक्ती आहे आणि डिफरंट एपिक नंबर आहे, एपिक नंबर वेगवेगळा आहे, अशा सुद्धा व्यक्ती काही हजारांमध्ये आढळून आल्याचं आदित्य ठाकरेंनी दावा केलेला आहे. किंवा फोटोग्राफ प्रॉब्लेम, आता हे माझ्यासमोर आहे, तुम्ही स्क्रीनवर पण बघू शकता. कोणाचं नाक दाखवण्यात आलेलं आहे, कोणाचा फोटो एवढा दाखवण्यात आलेला आहे, कोणाचा फोटो एवढा दाखवण्यात आलेला आहे, कोणाचा झूम आउट केला आहे, कोणाचा झूम इन केला आहे. म्हणजे तुमचा चेहरा ओळखूच येणार नाही बीएलएला, बीएलओला किंवा तिथं बसलेल्या अधिकाऱ्याला. अशा पद्धतीची रचना जी आहे ती सुद्धा काही ठिकाणी करण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. फोटोग्राफ शिवाय तुमचं वोटर I D बनेल का हो, मी असं सांगितलं तर? पण वरळीमध्ये ते सुद्धा झालेलं आहे. आदित्य ठाकरेंनी तसा दावा केलेला आहे, त्यांनी ते दाखवलेलं आहे. वोटर लिस्ट पाच, अमित लालबहादूर यादव, वडिलांचं नाव लालबहादूर यादव, रूम नंबर नऊ, एवढाच पत्ता आहे, पण त्या व्यक्तीचं फोटो I D गायब आहे, फोटोच नाही आहे त्याच्यावर, फोटो not available असं म्हटलेलं आहे. एपिक नंबर आहे त्याला S H A four three zero one eight eight three. आता हे अशा पद्धतीच्या गमती जमती ज्या आहेत त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाल्या. Name mention in other than Marathi, म्हणजे मराठी शिवाय इतर कुठल्या तरी भाषेमध्ये पत्ता आहे, लोकांचा नाव आहे. वोटर लिस्ट क्रमांक एकशे एकोणपन्नास किंवा चौसष्ट, तमिळ तेलुगूमध्ये नाव आहेत लोकांची. आश्चर्य वाटून घेऊ नका, तमिळ तेलुगूमध्ये नाव आहेत. आता ही कशी वाचायची, बीएलएनी कशी कन्फर्म करायची, हा खूप मोठा आहे. वोटर अबव हंड्रेड इयर्स, आता ही एकशे तेरा नावं सापडली आहेत की जी शंभर वर्षापेक्षा जास्त ज्यांचं वय आहे, ज्यांना थेटपणे बॅलेटवरती मतदान करण्याचा अधिकार आहे, अशी लोकं सापडलेली आहेत. हाऊस नंबर ज्यांचं प्रॉपरली नाहीये असे पण मतदार सापडलेले आहेत आणि असे शेकड्याने मतदार आहेत. आणि ज्यांच्या म्हणजे समजा उदाहरणार्थ आता जर द्यायचं झालं तर हे काहीतरी सकपाळ नावाचे गृहस्थ आहे, शामराव रामचंद्र सकपाळ, तर त्यांचं सदुसष्ट वय दिलेलं आहे आणि घर क्रमांक झो. आता झो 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 अशा पद्धतीचे मतदार शेकडो मतदारांच्या नावापुढे केवळ पत्ता काहीच नाहीये, झो आणि काय आहे कामगार नगर नंबर दोन, म्हणजे आता झो म्हणजे झोपडपट्टी असेल, पण अशा पद्धतीचे गोंधळ जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर झाले. आता एका स्मॉल रूममध्ये त्यांनी तो एक व्हिडिओ दाखवला, तो फार इंटरेस्टिंग व्हिडिओ होता. म्हणजे दहा बाय दहाची सुद्धा खोली नसेल, बोरीचा मार्ग त्याचा पत्ता आहे आणि अडतीस मतदार एकाच त्या झोपडपट्टीतल्या एका घरामध्ये आढळून आलेले आहेत. किंवा त्यांनी अजून एक दुसरं उदाहरण जे, जे दिलेलं आहे ते पण इंटरेस्टिंग आहे. घसीटाराम घसीटाराम हलवाईच्या दुकानावरती अठ्ठेचाळीस मतदार आहेत, वेगवेगळे मतदार आहेत, एकाच कुटुंबातले नाही, अठ्ठेचाळीस मतदार आहेत आणि ते घसीटाराम हलवाईचं दुकान सुद्धा वरळीतलं पाडून दहा वर्ष झालेली आहेत आणि आता तरी सुद्धा ते मतदार तिथं दाखवले गेलेले आहेत. आणि त्यामुळं अशा खूप गोंधळ निर्माण करणाऱ्या गोष्टी आहेत. आणि त्याच्यामध्ये बाराशे मतदार जे आहेत ते विधानसभेनंतर डिलीट केलेले आहेत मतदार यादीतून आणि म्हणून संशय जो आहे तो दिवसेंदिवस वाढताना आपल्याला बघायला मिळतोय आणि हाच खरा घोळ आहे. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंच्या निर्धार मेळाव्याआधी राहुल गांधींनी खूप वेळा मतचोरीबद्दलचा विषय मांडलेला होता, तसंच प्रेझेंटेशन केलेलं होतं. आज तसंच प्रेझेंटेशन इथं पण झालेलं आहे. पण केवळ मतचोरीने इलेक्शन जिंकता येईल का, मुद्दा म्हणजे प्रश्नचिन्ह आहे. कारण की मतचोरी हा एक भाग आहे आणि अशा पद्धतीच्या गफलती ह्या आज नाही आहेत मतदार यादीमध्ये, त्या वर्षानुवर्ष आहेत. पण या विधानसभा निवडणुकीनंतर त्याकडे अधिक लक्ष दिलं जातं आहे आणि त्याला मतचोरीशी जोडलं जातं आहे. आता या सगळ्या गफलती दूर केल्यानंतर ही सगळी मतं जी आहेत ती दूर केल्यानंतर चुकीची मतं विरोधकांना त्याचा फायदा होईल का, तर त्याचा दावा करता येत नाहीये. त्याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीनं मतदा मतं मिळालेली आहेत सत्ताधाऱ्यांना, ती मग त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना, तीर्थाटन योजना, अप्रेंटिसशिप योजना, इतर आणखीन शेकडो योजना, एक लाख कोटीच्या योजना आणलेल्या होत्या. ज्याला मागेल त्याला ॲक्च्युली हे दिलेलं होतं, म्हणजे एका प्रकारे योजनांचा लाभ दिलेला होता, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, हिंदुत्व, अशा शेकडो मुद्द्यांचा अंतर्भाव जो आहे तो त्याच्यामध्ये झालेला होता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा एकमेव मुद्दा आदित्य ठाकरे किंवा शिवसेना किंवा मनसे किंवा या सगळ्या लोकांना पुरेल का, तर मला त्याच्याबद्दल संशय वाटतो आहे. आणि म्हणून केवळ मतचोरी पकडणं गरजेचं आहे का, तर मतचोरी पकडणं निश्चितपणे गरजेचं आहे, पण त्या पलीकडे जाऊन विकास असेल, तरुणांना या कल्चरल वॉरमधून बाजूला करणं असेल किंवा धार्मिक विद्वेषापासून दूर करणं असेल, त्यांना खरं हिंदुत्व काय आहे हे याची ओळख पटवून देणं असेल, केवळ मुस्लिम द्वेष म्हणजे हिंदुत्व नव्हे हे सांगणं असेल, तर हे कन्व्हिन्सिंगली कोण सांगणार, तो प्रचार कोण करणार, त्यांच्यापर्यंत कोण पोचणार, त्यांना आपलंसं कोण करणार, लोकांमध्ये जो नॅरेटिव्ह जे आहे, परसेप्शन जे आहे ते कोण उभं करणार, हा पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्याचं उत्तर शिवसेना कशा पद्धतीने देते हे बघणं खूप औत्सुक्याचं असणार आहे. निश्चितपणे तुमची काही मतं असतील तर ती नोंदवा, बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या सेंटर पॉईंटमध्ये इथंच थांबतोय, पाहत रहा Mumbai Tak.